ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः।
Hello friends, welcome to my channel. व्हिडिओचा आज मी तुम्हाला दुसरा पार्ट दाखवणार आहे. मागच्या पार्टमध्ये आपण हे श्री अक्षर पूर्ण केले होते आणि इथून खालून मणी घालून हा नववा मणी आपण गुलाबी कलरचा घातला होता. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की आपल्याला वरती एक मणी राहिल्यावर कशा प्रकारे मणी घालायचे. तर आता हे अक्षर पूर्ण झाले. आता आपल्याला पुढचं म आणि हा हे अक्षर करायचं आहे. तर त्याआधी इथे आपला गुलाबी मणी शेवटचा आलेला आहे. त्यानंतर आता पुढची जी लाईन आहे आपल्याला ती पूर्ण पांढऱ्या कलरची करायची आहे. सगळीकडे पांढरे मणी घालायचे. तर इथे सुरुवातीला 3 मणी घालणार आहे मी, 3 पांढरे, आणि त्यानंतर इथे शेवटपर्यंत सगळे पांढरे मणी घालणार आहे. ठीक आहे, इथे सगळे मी पूर्ण पांढरे मणी घातलेले आहेत ही लाईन झाल्यानंतर. नंतर इथे आल्यावर परत 3 मणी घातलेले आहेत आणि पुढच्या या पांढऱ्या 2 मण्यातून मी सुई बाहेर काढली. आता इथे आपल्याला 2 पांढरे मणी घालायचे आहेत आणि तिसरा आणि चौथा जो मणी आहे तो आपल्याला गुलाबी कलरचा घालायचा. ठीक आहे, आता आपल्याला म या अक्षराला सुरुवात करायची आहे. पहिले 2 मी पांढरे मणी घालणार आहे. हे 2 घातले. आता तिसरा आणि चौथा आपल्याला गुलाबी कलरचा घालायचा. परत या 2 मण्यातून सुई बाहेर काढायची. आता पुढच्या 2 मण्यातून परत सुई काढायची. इथे परत 2 पांढरे मणी घालायचे. हा तिसरा आणि चौथा आपण गुलाबी कलरचा घातलेला.
5 6 7 8 आणि हा 9वा जो आहे तो आपल्याला परत गुलाबी घालायचा. ठीक आहे. आणि बाकीचे सगळे इथेपर्यंत पांढरे घालायचे. तिसरा चौथा घालायचा आहे म अक्षरासाठी, नंतर 9वा मणी गुलाबी कलरचा घालायचा. ठीक आहे. आता मी इथे तिसरा आणि चौथा गुलाबी कलरचा घातला आहे आणि त्यानंतर हा 9वा मणी जो आहे तो पण गुलाबी घातलेला आहे आणि बाकीचे सगळे पांढरे घातलेले. आता माझी सुई इकडे आली आहे. आता इथून परत आपल्याला 3 पांढरे मणी घालायचे. 3 पांढरे मणी घालून खालच्या 2 मण्यातून सुई काढायची परत. इथे परत 2 पांढरे मणी घालायचे आपल्याला. परत या 2 मण्यातून सुई काढायची. पुढच्यात एक गुलाबी आणि एक पांढऱ्या मण्यातून सुई काढायची. आता काय करायचं आपल्याला, इथून आता इथे मची वरची जी रेघ असते ती येणार आहे इकडं, त्यामुळे काय करायचं, आणि ही इकडची असा असा आपला म असतो ना, असा आणि असा घेतलेला. तर आता इथून सगळे इकडून हे 4 झाले पांढरे, इथून 5व्या मण्यापासून 11व्या मण्यापर्यंत आपल्याला सगळे गुलाबी मणी घालायचे. आता इथे परत 2 मणी घालायचे गुलाबी कलरचे. ही लाईन आपली अशी सरळ येणार आहे मोची. 5व्या मण्यापासून 11व्या मण्यापर्यंत सगळे गुलाबी मणी घालायचे. ठीक आहे. हे असे इथपर्यंत मी 5 पासून 11पर्यंत सगळे गुलाबी मणी घातले. आता माझी सुई इकडे आली. आता इथे मी परत 3 पांढरे मणी घालणार. 3 पांढरे मणी घालून परत या मण्यातून सुई बाहेर काढणार.
खालचा एक मणी सोडून पुढच्या वरच्या दोन मण्यातून आपल्याला परत सुई बाहेर काढायची. आता इथे परत दोन पांढरे मणी घालायचे. या दोन मण्यातून परत सुईवर घ्यायचे. खालच्या बाजूने घालताना कुठला गुलाबी मणी घालायचा किंवा वरच्या बाजूने आपण जेव्हा चालू करतो तेव्हा कितव्या नंबरला गुलाबी मणी घालायचा हे आपल्याला बरोबर लक्षात ठेवायचं. आता या पुढच्या दोन गुलाबी मण्यातून मी सुई बाहेर काढते अशी. आता म या अक्षराची अशी आडवी रेघ असते मध्ये, तर आपल्याला हा एक दोन पांढरे घातले, तिसरा एक पांढरा घालायचा आणि चौथा जो आहे तो गुलाबी कलरचा घालायचा. एक गुलाबी घालते आणि एक पांढरा घालते. परत या दोन गुलाबी मणीतून सुई बाहेर काढायची. आता इथे सगळे पांढरेच मणी घालायचे आहेत आपल्याला या बाजूला, आणि ही जी रेष आलेली आहे वरती इकडच्या साईडला एक गुलाबी मणी घालायचा. म्हणजे आता आपण इथे चौथा मणी घातला ना, त्यानंतर 5 6 7 8 8पर्यंत पांढरे मणी घालायचे आणि नववा मणी जो आहे तो परत गुलाबी घालायचा आणि इथे बाकीचे सगळे परत पांढरे घालायचे. ठीक आहे, असं. आता इथून वरून आलेली आहे माझी सुई आणि इथे कॉर्नरला आल्यावर मी इथे परत 3 पांढरे मणी घातलेले. आता इथून खाली यायचं आपल्याला. खाली येताना काय करायचं, हा इथे 2 पांढरे आलेले आहेत, परत इथे 2 पांढरे घालायचे आणि हा पाचवा मणी आहे परत आपल्याला गुलाबी कलरचा घालायचा. हा पाचवा आणि हा इकडचा हा दहावा, हे 2 फक्त आपल्याला गुलाबी मणी घालायचे. ठीक आहे, अशी ही पूर्ण लाईन कंप्लीट करायची.
हे इथपर्यंत झाली माझी पट्टी. आता खालून आली आहे मी आणि खाली आल्यानंतर इथे कॉर्नरला मी परत 3 मण्यांचा राऊंड केलेला आहे आणि इकडून आल्यावर वरच्या 2 मण्यातून सुई काढली. आता इथे काय करायचं आपल्याला मच्या इथे पुढची अशी सरळ रेष द्यायची. आता या 2 मण्यातून सुई आली. आता काय करायचं, इकडून या दुसऱ्या मण्यापासून या 9व्या मण्यापर्यंत आपल्याला सगळे गुलाबी कलरचे मणी घालायचे. म्हणजे हा पहिला पांढरा घालायचा आणि हा दुसरा गुलाबी घालायचा. तर आता माझी सुई इथे दुसऱ्या मण्यातून निघाली आहे, म्हणून मग मी आधी गुलाबी घालणार आणि मग पांढरा घालणार. परत या वरच्या 2 मण्यातून सुई काढायची. आता इथून या पुढच्या 2 मण्यातून सुई काढायची. आपली वायर संपल्यावर व्यवस्थितपणे 2 मण्यांच्या मध्ये गाठ मारून मग पुढचा दोरा घालायचा, म्हणजे मग फिनिशिंग चांगली होते आणि आपली गाठ कुठेही जास्त दिसत नाही. आता इथून पूर्ण या रेषेपर्यंत आपल्याला सगळे गुलाबी मणी घालायचे. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8, हा एक घातलेला धरून हा धरून 9, तर टोटल आपल्याला असे सगळे 9 गुलाबी मणी घालायचे आणि बाकीचे इकडे सगळे पांढरे मणी घालायचे. इथे आपला म पूर्ण होईल आणि त्यानंतर पुढचं अक्षर चालू होईल. ठीक आहे, हे म आपले असं झालेले. आता हे म आपले पूर्ण झालेले आहेत. आता इथे फक्त एकच मणी घालायचा आहे आपल्याला, या रेषेचा शेवटचा मणी, म्हणून वरच्या बाजूने पाचवा मणी आपल्याला फक्त गुलाबी कलरचा घालायचा आणि बाकी सगळे इथे पांढरे मणी घालायचे आणि त्यानंतर आपला पुढच्या अक्षराला सुरुवात होईल. ठीक आहे, हे माझं म हे अक्षर पूर्ण झालेलं आहे. नंतर मग मी इथे परत एक मणी राहिला होता, त्यानंतर 3 मण्यांचा राऊंड केला, नंतर वरच्या 2 मण्यातून सुई बाहेर काढली आणि पहिले 2 मी पांढरे मणी घातले. त्यानंतर परत पुढचा तिसरा आणि चौथा मी गुलाबी मणी घातला, परत पुढच्या 2 पांढऱ्या मण्यातून सुई काढली. आता आपल्याला इथे पाचवा मणी जो आहे म्हणजे खालून 1 2 3 4 5, पाचवा मणी पांढरा घालायचा आहे आणि सहावा आणि सातवा मणी परत गुलाबी घालायचा आहे. तर आता माझी सुई इथे आली आहे, तर मग मी आता पहिले गुलाबी मणी घालणार आणि मग नंतर पांढरा मणी घालणार. ठीक आहे, तर परत या पांढऱ्या दोन मण्यातून सुई काढायची. आता पुढच्या दोन पांढऱ्या मण्यातून काढायची. आता पाचवा पांढरा आला, सहावा आणि सातवा गुलाबी पाहिजे. मग माझी सुई इकडे आली म्हणून मग मी आधी इथे पांढरा घालणार आणि इथे खाली गुलाबी कलरचा घालणार, म्हणजे सहावा आणि सातवा सुद्धा गुलाबी कलरचा येईल. सुई काढली अशी असंही. आता काय करायचं, पुढच्या दोन मण्यातून परत सुई काढायची. या वरच्या दोन मण्यातून सुई काढली. आता ही आपली रेष आहे, ही आपली रेष कंटिन्यू ठेवायची, हे लक्षात ठेवायचं. हे इथे पांढऱ्या मणी चुकून घातला गेला नाही पाहिजे. तर आता इथे मी वरती आली आहे, तर आता इथे मी पहिले पांढरा मणी घालणार आणि इथे गुलाबी मणी घालणार. तर पुन्हा या मण्यातून आणि वरच्या मण्यातून सुई काढायची. आता वरचे सगळे आपल्याला परत पांढरे घालायचे. परत वरच्या दोन मण्यातून सुई काढायची, परत वरती दोन पांढरे घालायचे. आता माझे मणी वरून खाली आलेले आहेत आणि या रेषेला मॅच करण्यासाठी मी इथे परत पाचवा मणी गुलाबी घातलेला आहे. आता पाचवा गुलाबी, सहावा पांढरा घातलेला आहे. आता इथे सातवा परत आपल्याला गुलाबी कलरचा घालायचा. तर माझी सुई या दोन गुलाबी मण्यातून बाहेर आली आहे. मी इथे आधी पांढरा मणी घालणार आहे आणि इथे वरती गुलाबी मणी घालणार आहे.
माझा सातवा मणी पण गुलाबी कलरचा घातला आहे मी. आता पुढच्या दोन मण्यातून परत सुई बाहेर काढायची. आता सातव्या मण्यानंतर आपल्याला इथे नववा मणी पण परत गुलाबी घालायचा आहे. तर या दोन मण्यातून सुई आली माझी. तर इथे पहिले पांढरा मणी घालणार आणि इथे गुलाबी मणी घालणार. परत या दोन मण्यातून सुई बाहेर काढायची. आता इथे पुढच्या दोन मण्यातून सुई काढायची. आता मी पाचवा घातला गुलाबी कलरचा, नंतर 6 आणि सातवा घातला, नंतर 8 आणि 9वा घातला. आता इथे दहावा पांढरा, दहावा पांढरा झाल्यानंतर इथे 11वा मी परत पांढरा घालणार आहे आणि 12वा जो आहे तो मी गुलाबी कलरचा घालणार आहे. ठीक आहे, ही अशी माझी सुई खालून आलेली आहे. आता यावरच्या दोन मण्यातून सुई बाहेर आली माझी आणि इथे मी या साईडला 3 मणी घातलेले आहेत, नंतर इथून सुई आली. आता काय करायचं आपल्याला, आपला दुसरा मणी आपल्याला इथे गुलाबी कलरचा घालायचा. सुरुवातीला इथे गुलाबी घालायचा आणि इथे पांढरा घालायचा. दुसरा गुलाबी घातला, आता आपल्याला चौथा पण गुलाबी घालायचा. आता आधी इथे गुलाबी घालणार आणि मग पांढरा घालणार, म्हणजे चौथा गुलाबी. आता माझी पट्टी अशी खालून आलेली आहे. या भागामध्ये मी 3 मणी घातलेले तिथे आणि इथून परत 2 मण्यातून सुई काढली.
आता आपल्याला इथे दुसरा मणी गुलाबी कलरचा घालायचा, म्हणून मग मी आधी गुलाबी आणि पांढरा घातला, परत वर येऊन दोन मण्यातून सुई काढली. त्यानंतर चौथा मणी इकडनं जो खालून चौथा मणी आपल्याला परत गुलाबी घालायचा, म्हणून मी आधी गुलाबी आणि पांढरा घातलेला. परत या बाजूने सुई काढली आणि परत वरच्या दोन मण्यातून सुई काढली. आता इथे ह्याच्या शेजारीच लगेच आपल्याला पाचवा मणी पण गुलाबीच घालायचा. इथून सुई आली म्हणून मग मी इथे आधी पांढरा घालणार आहे आणि इथे गुलाबी कलरचा घालणार आहे. आपल्याला पाचवा मणी पण गुलाबीच कलरचा घालायचा. अक्षरं व्यवस्थित आपल्याला बघून घालायचे, चुकायला नको कुठे. पुढच्या दोन मण्यातून परत सुई काढली. आता काय करायचं, हे वरचं जे आहे तिन्ही मणी इथे सगळीकडे आपल्याला गुलाबीच घालायचे. म्हणजे मी इथे दुसरा गुलाबी घातला, चौथा पाचवा गुलाबी घातला आणि सहावा पांढरा आहे. 7, 8, 9 हे तिन्ही आपल्याला गुलाबीच घालायचे आणि बाकीचे वरचे सगळे पांढरे घालायचे. ठीक आहे. आता माझी लाईन वरून खाली आली, तर आता इथे कॉर्नरला 3 मणी घातलेले परत आणि या दोन मण्यातून सुई खाली काढली. आता या लाईनला काय करायचं आहे, फक्त पाचवा मणी, या रेषेचा जो पाचवा मणी आहे तोच फक्त आपल्याला घालायचा आहे, बाकी कुठेच गुलाबी कलरचा मणी घालायचा नाही. बाकी शेवटपर्यंत आपल्याला सगळे पांढरेच मणी घालायचे. ही माझी अशी लाईन पूर्ण झालेली. आता पुढच्या लाईनीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे खालून माझी सुई आलेली, दोन मण्यातून मी काढलं आहे वरती. आता इथे हा पहिला आणि हा दुसरा, या दुसऱ्या मण्यापासून या इथल्या नवव्या मण्यापर्यंत आपल्याला पूर्ण सगळीकडे गुलाबी कलरचे मणी घालायचे. इथून 2 पासून 9 पर्यंत पूर्ण मी गुलाबी मणी घालून घेते. हे दुसऱ्या मण्यापासून नवव्या मण्यापर्यंत पूर्ण आपली अशी रेष आली हाची. त्यानंतर माझा दोरा इथून आलेला आहे वरच्या बाजूने. आता मी काय करणार आहे, इथे आपलं हे दोन्ही अक्षरं कंप्लीट झालेले आहेत. आता इथे फक्त या वरच्या रेघेचा एकच मणी घालायचा आपल्याला, म्हणजे वरून आपल्याला पाचवा मणी घालायचा आणि बाकीचे सगळे खाली पांढरे मणी घालायचे, की मग आपलं म आणि हा हे पूर्ण होणार. ठीक आहे.
इथे म आणि हा माझा कंप्लीट झालेला आहे आणि शेवटच्या लाईनमध्ये मी इथे मगाशी सांगितल्याप्रमाणे हा पाचवा मणी घातला इथे फक्त. आता हा व्हिडिओचा दुसरा पार्ट माझा कंप्लीट झालेला आहे. पुढच्या पार्टमध्ये मी बाकीचे दोन अक्षरं दाखवणार आहे. मी शक्यतो तुम्हाला हळूहळू सांगायचा प्रयत्न केलेला आहे, तरी पण तुम्हाला काही डाऊट असतील तर मला तुम्ही विचारू शकता. ओके, हे म आणि हा कंप्लीट झाले आहे माझे पूर्ण. तिसऱ्या पार्टमध्ये आपण पुढचे अक्षर बघूया. Thanks for watching.